हॅलो, काय फोन केलं?
Good morning.
Phone बाई.
अरे पडची.
Phone Phone पाणी.
Good morning. बॅलन्स आहे का? बॅलन्स आहे?
हाय.
कुठे बॅलन्स?
पेने तिकडं आहे.
तिकडे बॅलन्स. तुझं नाव काय?
पिलास.
पिलास.
आले.
विलास.
हा.
ए, तुझ्या पप्पाचं नाव आहे ते. तुझं नाव काय?
पिलास तोते असं.
हा हा, विराज गवते. विराज गवते.
पिलास तोते.
विराज गवते. मस्त मस्त, छान नाव आहे रे तुझं. काय म्हणायचं?
नमस्कार.
नमस्कार नाही, नमस्कार.
नमस्कार.
मी तुमचं स्वागत करतो.
तुमचं तात्या करतो.
हेअरस्टाईल भारी आहे तुझी, माझ्यापेक्षा भारी आहे.
माझे हे पाली आले.
काय थंबनेल द्यायला का मला? थंबनेल कसं पाहिजे ते. आता तू एक काम कर, ते तिकडलं समोर चाक आहे ना, त्याला शिवणी. आलास का? बरं, अजून एकदा जा. आलास का? बरं बरं, अजून एकदा जा. अजून एकदा जाय. अजून एकदा जाय. आता एक छोटासा ब्रेक घ्यायचा. आता बस इथं थोडं 5 मिनिट. कसं वाटलं तुला पळून? अरे.
अरे बाबा आणतो.
काय करायचं आता?
बाबा आणायचं.
एक काम कर, अजून एकदा पळून ये जा. दम म्हणतो तुला हेच नाही. 3 2 1, हा जा. इकडे चढन, तिकडे चढन. अरे तसं पण ते, हा जा. 1 2 3, हा जा आता. 3 2 1 स्टार्ट. 3 2 1 स्टार्ट. नाही तर धिंगाणा घालीन ते सगळीकडे. दमला? दमला रे बाबा आमचा. बस आता, बस बस बस.
मी पडलं असं मा तू ते जात असे निघून.
पाणी नाही प्यायचं आता, थोडं थांबायचं मग पाणी प्यायचं. धावपट्टू आमचा दमलाय जरा.
इथं आलो.
नको नको, ए, नाही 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 नाही, थांब थांब थांब, नको थांबा. आमच्या धावपट्टूला थोडासा दम लागलेला आहे, त्याच्यामुळे थोडंसं थांबावं लागतंय. आता कसं वाटतंय तुम्हाला? एनर्जेटिक वाटतंय की नाही?
चालू चालू.
झालं तुमचं? 3 2 1 स्टार्ट. हळूहळू हळूहळू हळू जातात समोरच, दरवाजे तोडून समोर जातात तुम्ही. दमानी झाला, हळूहळू जावा आणि हळूहळू यावा, ठीक आहे? आपल्याला लय पुढं जायचंय अजून. 3 2 1 भागो. हळूहळू हळू. 3 2 1 स्टार्ट. हा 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 हा, आता थांबा थांबा, आता थांबा, लय दम लागला तुम्हाला, आता थांबा तुम्ही. या इकडे इकडे इकडे. 3 2 1. मी स्टार्ट म्हणलंच नाही. 3 2, नाही मी म्हणलंच नाही. 3 2 1 स्टार्ट. पळवलं तर लय चांगलं.